श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जेव्हा जेव्हा आठवण येईल तेव्हा तेव्हा नामस्मरण करा. कुठे आहात, कसे आहात याचा अजिबात विचार करू नका. 2 ते 4 वेळा नाम घेऊन विसरलात तरीही काही हरकत नाही. पुन्हा जेव्हा आठवण होईल तेव्हा पुन्हा नामस्मरण करा. संख्या महत्त्वाची नाही तर नाम घेणे महत्त्वाचे आहे हे लक्षात घ्या. थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात ना, तसेच हे आहे. हळूहळू संख्या वाढत जाईल आणि गरज पडेल तेव्हा हेच नाम तुमच्या उपयोगाला येईल. अगदी मागणी न करता देखील तुमच्या मदतीला येईल. सुरुवातीला 5 ते 10 वेळा जरी नामस्मरण झाले तरी हरकत नाही. निराश होऊ नका, उलट आनंद माना की काही नाही त्यापेक्षा 10 वेळा तरी नाम घेणे झाले. पुढील वेळेत जास्त वेळ नाम घेण्याचा निश्चय करा. यालाच तर म्हणायचे पॉझिटिव्ह थिंकिंग. स्वामी नामस्मरणाचे महत्त्व. स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्थान होईल. जेवताना नाम घेतले तर प्रसाद होईल. चालताना नाम घेतले तर ती तीर्थयात्रा होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले तर महाप्रसाद होईल. झोपताना नाम घेतल्यास ध्यानधारणा होईल. काम करताना नाम घेतले तर ती कर्मभक्ती होईल. नाम घरी घेतले तर मंदिर होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.